या ठिकाणी आपलं सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी धीरजजी आणि पुनीतदादा यांनी आदरणीय राजाभाऊ साठे आणि संजीवन हॉस्पिटलच्या सर्व टीमचा सन्मान धीरजजी आणि पुनीतदादा यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सन्मान चिन्ह देऊन ही सर्वांनी सेवा या सर्व पैलवानांना दिली असे
70 किलो आले का? शुभम जाधव,
सर्व टीम आणि राजाभाऊ साठे परिवार या सर्वांचा देखील या ठिकाणी सन्मान आणि पुनीतदादांनी करावा.
कुणाल नलावडे, कुणाल आलेला आहे. शुभम जाधव दौंड आलेत का? हातवर करा पैलवान. 70 किलो फायनल तयार राहा. सूरज कोकाटे इंदापूर लालपट्टी विरुद्ध निखिल वाडीकर खेड, फायनल 70 किलो. 74 किलो तृतीय क्रमांकासाठी निखिल कदम पुणे शहर लालपट्टी विरुद्ध वैष्णव आडकर मावळ निळपट्टी, फायनल त्याच गटाची. अनिल कत्रे इंदापूर लालपट्टी विरुद्ध करण फुलमाळी पुणे शहर निळपट्टी.
विधानसभा मतदारसंघाचे सरचिटणीस अमितजी कंक, प्रणवजी गंजीवाले, सागरजी खरात यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
रेड मागे सारखं कुस्ती करायची आहे रेड.
छोट्या व्यासपीठावर कोणी थांबणार नाही, सर्वांना विनंती आपण खाली थांबायचे. छोट्या व्यासपीठावरती असलेले सर्व संयोजक सर्वांना
हो सांभाळा.
सुशांतजी निगडे कॅन्टोन्मेंटचे अध्यक्ष त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
लाल 8 निळा 2 फायनल ही 65 किलो वजन गटाची लढत आणि त्यासाठी ही प्रथम 25,000, द्वितीय 21,000 आणि तृतीय 15,000. सर्व तयार राहा. ओपन पर्यंत तयारीला लागा. खुल्या गटाची 1 लाख तृतीय क्रमांकासाठी सिकंदर शेख विरुद्ध प्रमोद सोळ, आपणही तयार राहा. दोन आखाडे आहेत, एकाच गटाच्या दोन्ही आखाड्यावर कुस्त्या चालू आहेत, त्यामुळं लगेच कुस्ती येणार.
आदरणीय दिनेश होले सरांचं देखील मनपूर्वक स्वागत. भारतीय जनता पार्टीचे आमचे वनवलीतील नेते दिनेश होले सर, आपलं सहर्ष स्वागत.
पहा ही चपळता, चपळता आणि चलाकी, जिगर आणि चिदारी, जिंकायचंय म्हणून प्रचंड आत्मविश्वास, बुलंद हौसला.
10-2 आणि 10चा जर फरक असेल तर कुस्ती थांबली जाते. परत बगलडूब मारून ताबा घेण्याचा प्रयत्न संग्राम जगतापनं धुडकावला.
आनंदजी पाटील धीरजजी
शबास संग्राम, शबास भालचंद्र.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये 70 किलो वजन गटामध्ये शुभम दौंड तृतीय क्रमांकाचा मानकरी. बाबा सर रिझल्ट घ्या. शुभम जाधव दौंड.
व्यासपीठाच्या पुढच्या बाजूला थांबलेल्या आपल्या विनंती आहे की अनेक मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित आहेत, त्यांना कुस्त्या पाहता येत नाहीयेत. आपण मध्ये कोणी थांबणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घ्यायची.
चला 74 kilo bronze medal Nikhil Kadam.
Shubham Jadhav,
छोट्या व्यासपीठावरती उपस्थित सर्वांना
Shubham Jadhav तृतीय क्रमांकाचा मानकरी 70 किलो मध्ये आणि त्यासाठी बक्षीस 21,000 रुपयाचा मानकरी ठरला तो 70 किलो मध्ये.
मागे
74 किलो तिसऱ्यासाठी मॅट गादी क्रमांक 2 वरती.
निखिल कदम पुणे शहर लाल पट्टीमध्ये यायचंय. वैष्णव आडकर निळ्या पट्टीमध्ये यायचंय.
हा बरोबर.
चला पैलवान, निखिल कदम लाल पट्टी, वैष्णव आडकर निळी पट्टी, दोन्ही पैलवान पहिला पुकार.
पुण्यातील सुप्रसिद्ध MH 12 biryani हाऊसचे मालक सुरेशजी शेठ घुले यांच्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर राहुल तुपेरे पुणे पोलीस यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
निखिल कदम पुकार द्या.
निखिल कदम पहिला पुकार.
साजलास समाधान आज आयोजकांना.
भारतीय जनता पार्टी पुणे महिला आघाडी
इतकी मोठी भव्य दिव्य स्पर्धा,
यांचं देखील सहर्ष स्वागत.
इतकी मोठी स्पर्धा आणि 11 दिवसापूर्वी कालच दसक्रिया विधी झाली. दुःख.